पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस नंतर भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने नेमबाज मनू भाकेर व तिच्या आईची भेट घेतली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होत आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर नीरज चोप्रा आणि मनू भाकेर लग्न करणार असल्याची चर्चा सुरू आहे. नीरज चोप्राने या चर्चेवर अजून काहीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र नेमबाज मनू भाकेरने या चर्चेवर शेवटी मौन सोडले असून पहिली प्रतिक्रिया दिली. मनूने स्वतः नीरज चोप्रा आणि ती लग्न करणार आहे की नाही याबद्दल सांगितलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या समारोपानंतर नीरज एका कार्यक्रमात दिसला, जिथे मनू आणि तिची आई देखील उपस्थित होती. मनू भाकेर, तिची आई सुमेधा भाकेर आणि नीरज चोप्रा एकमेकांशी बोलत होते. यावर मनू आणि नीरजच्या नात्यावर चर्चा सुरू झाल्या. मनू भाकेरची आई आणि नीरज चोप्रा एकमेकांशी संवाद साधत होते, तेव्हा तिच्या आईने नीरजचा हात आपल्या डोक्यावर ठेवत त्याला काहीतरी म्हणवताना दिसल्या. तर काही वेळाने नीरज मनूशी गप्पा मारताना दिसला, जिथे तिची आई देखील आजूबाजूला होती. मनूची आई आणि मनू नीरजसोबत व्हिडिओत बोलताना दिसल्यानंतर अनेकांनी या व्हिडिओवर रिश्ता पक्का अशा पद्धतीच्या कमेंट्स केल्या आहेत. तेव्हापासून नीरज आणि मनूच्या नात्याची चर्चा सुरू असून दोघे लग्न करू शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. यावर आता स्वतः मनू भाकेरने प्रतिक्रिया दिली. बावीस वर्षीय नेमबाज मनू भाकेरने पॅरिस ऑलिम्पिकच्या यशाबद्दल न्यूज एटीनशी सविस्तर संवाद साधला. यावेळी तिने लग्नाच्या चर्चेवरही प्रत्युत्तर दिलं. ती स्पष्ट शब्दात म्हणाली, माझ्या आणि नीरजमध्ये असं काहीही नाही आहे ज्या प्रकारची सोशल मीडिया चर्चा सुरू आहे. तो माझा वरिष्ठ खेळाडू आहे. मनू भाकेर दहा आणि पंचवीस मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत खेळते. त्याचबरोबर भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा हा भालाफेकपटू आहे. पॅरिस ऑलिम्पिकनंतर मनू भाकेर तीन महिन्यांचा ब्रेक घेत आहे. ती म्हणाली, मी ब्रेकच्या वेळी व्हायलन वाजवण्याचा आनंद घेणार आहे. त्याचबरोबर कोणते तरी हॉर्स रायडिंगचे इन्स्टिट्यूट जॉईन करेन. या स्टार नेमबाजने यंदाच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन कांस्य पदकावर नाव कोरलं. ती पुढच्या वेळी चांगली कामगिरी करेल असे सांगितले. पुढील ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसमध्ये लॉस एंजेलिस येथे होणार आहे.